शिर्डीत साई प्रसादालयामागील मैदानावर जुन्या वादातून शिर्डीतील कालिकानगर येथील एका एकवीस वर्षीय तरुणाची धारदार शस्त्राने वार करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. या घटनेने शिर्डीसह परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी दहा संशयितांना शिर्डी पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील तपास पोलीस करत आहेत. मयत मनोज उर्फ मंगेश पाईक याने गेल्या काही महिन्यांपूर्वी आरोपी रमेश वायदंडे याला मारहाण केली होती. याचा राग मनात धरत आरोपी रमेश आणि उमेश वायदंडे यांनी काल मध्यरात्री मयत मनोज उर्फ मंगेशला शिर्डी साईबाबा संस्थानच्या प्रसादालयामागील मैदानावर बोलावून घेतले आणि त्याला दारू पाजून आपल्या काही मित्रांच्या मदतीने धारदार शस्त्रांनी वार करून मनोज उर्फ मंगेशची निर्घृणपणे हत्या केली आहे. या संदर्भात मयत मनोज उर्फ मंगेशचा भाऊ सिद्धार्थ पाईक याच्या फिर्यादीवरून शिर्डी पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी आतापर्यंत दहा जणांना ताब्यात घेतलं असून पुढील तपास शिर्डी पोलीस करत आहेत.
यातील मयत मनोज उर्फ मंगेश भीमा पाईक वय एकवीस, राहणार भीमनगर शिर्डी, यास जुन्या भांडणाच्या कारणावरून रमेश वायदंडे व त्याचा भाऊ उमेश वाय वायदंडे यांनी त्याचे साथीदारांच्या मित्रां मित्रांकरवी कट रचून त्यास त्याचा एका सक्का मरसाळे सागर मरसाळे या मित्राच्या मदतीने त्यास दारू पिण्यास आपलं सप्ताह ग्राउंड सप्ताह मैदान येथे बोलावून त्यास दारू पाजून त्यास प्राणघातक शस्त्राने त्याच्यावर कोणत्या तरी वार करून त्यास जीवे ठार मारलेले. घटनेची पार्श्वभूमी अशी, या एक दीड महिन्यापूर्वी फेब्रुवारी महिन्यातली घटना आहे ती. याने मैताने रमेश वायदंडे यास मारहाण केली होती आणि परंतु त्याबाबत पोलिसांना त्यावेळेस इकडे कुठलीही फिर्याद वगैरे दाखल केली नव्हती. त्यांनी ते प्रकरण आपसात मिटवलेलं होतं. पण ते ती गोष्ट रमेश वायदंडेचा भाऊ जो आहे उमेश याच्या डोक्यात बसलेली होती आणि त्यापासून तो या याच्यात होता. त्यांनी तो हा कट करून त्यास जीवे ठार मारलेले. सदर गुन्ह्यामध्ये आतापर्यंत एकूण दहा आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि आणखी इतर आरोपी असण्याची शक्यता आहे. या मागील खरे सूत्रधार कोण आहे यांनाही आम्ही शोधण्याचा प्रयत्न करीत आहोत. या आरोपींना अजून अटक केली, ताब्यात घेतले आहे. अटकेअंती यांची पी सी आर घेऊन पुढील तपास आम्ही करत आहोत. अद्यापपर्यंत हत्यार ताब्यात घेतलेलं नाही, पण कोणत्या तरी धारदार शस्त्राने घाव मारल्याचे निष्पन्न झालेले आहे. मैताचा जो भाऊ आहे सिद्धार्थ भीमा पाईक वय चोवीस यांनी या आरोपींविरुद्ध दहा आरोपींविरुद्ध दहा व इतर यांच्या विरुद्ध फिर्याद दिलेली आहे.
My news bureau, Shirdi.